Hi friends, welcome back to Trendy Fashionista. मैत्रिणींनो, काही साड्या असतात ज्या अंगावर खूपच खुलून दिसतात. बारीक काटाच्या, सोबर डिझाईनच्या, आकर्षक प्रिंटच्या आणि उत्तम फॅब्रिकच्या साड्या नेहमी सुंदर आणि क्लासी लुक देतात. काठपदर साड्यांमध्ये, डिझायनर साड्यामध्ये भरपूर साड्यांचे पॅटर्न नवीन मार्केटमध्ये आलेले आहेत. साडी हा असा आउटफिट आहे ज्याला साईजची गरज नसते. कोणत्याही ऋतूत आपण साडी स्टाईल करू शकतो. सण समारंभासाठी तसेच लग्न समारंभासाठी काटापदराच्या साड्या आपण नेहमीच नेसण्यासाठी निवडतो, कारण अशा साड्या रॉयल आणि रिच लुक देतात. तर मैत्रिणींनो, आजच्या या व्हिडिओमध्ये सध्या खूपच फॅशनमध्ये असलेल्या कडियाल पैठणीचे लेटेस्ट कलेक्शन पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. ही सॉफ्ट सिल्कची कडियाल पैठणी सध्या खूपच फॅशनमध्ये आहे. ही साडी सिल्कमध्ये असून अगदी सॉफ्ट मटेरियलमध्ये येते. साडीचा पदर रिच जरी वर्कचा असून peacock design work all over पदरावर आपल्याला पाहायला मिळते. कॉन्ट्रास्टिंग बॉर्डर जरी वर्कची ही साडी ऑल ओव्हर साडीवर आपल्याला जरी बुटीच पाहायला मिळतात. हल्ली पैठणीमध्ये अशा सेमी पैठणी साड्यांचे भरपूर कलेक्शन मार्केटमध्ये आलेले आहेत. या साड्या दिसायलाही खूप सुंदर दिसतात आणि अंगावर अगदी चापून चोपून बसतात. या साड्यांमध्ये भरपूर कलर व्हेरिएशन्स देखील आपल्याला पाहायला मिळतात. हल्ली पैठणीमध्ये देखील अतिशय सुंदर कलर्स आणि पेस्टल कलर्स देखील आपल्याला पाहायला मिळतात. या साडीवर तुम्ही पारंपरिक लुक करू शकता, मॉडर्न लुक करू शकता. मॉडर्न लुकसाठी या साडीवर तुम्ही स्लीवलेस पॅटर्नचा ब्लाऊज घालू शकता. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवनवीन ट्रेंडी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.